6:45च झालेले आहे आणि खूप लवकर निघालेलो आहे. गबरूला सुद्धा आज जेवण लवकर देऊन दिलं, कारण यायला जर थोडा उशीर झाला तर त्याचं जेवण व्यवस्थित झालं पाहिजे म्हटलं. तर त्यामुळे त्याला असं वाटतंय की आता दुपारच झालेली आणि तो खायला लागून गेला. आणि आज विचार हा करतोय तो, हे चालले कुठे, मध्येच खातोय मध्येच थांबतोय. काय रे भूक नाही ना, मग खाऊ नको ना, नंतर खा, नंतर खायसाठी दिलंय. सकाळी लवकर दिल्यामुळे त्याचं कन्फ्युजन झालेलं आहे, आता जेवायचं आहे की नंतर असं.
भांग पडलाय का मी?
पाडलाय का बघा ना, इथे बघून घ्या.
हो पडलाय पडलाय.
खरं सरांचा भांग पडलाय का नाही असं वाटतंय त्यांना.
7ला 10 कमी आहे का?
नातवाच्या मोबाईल शॉपचं उद्घाटन करायला
नातवाच्या मोबाईल शॉपीचा. येस.
आज उद्घाटन आहे, उद्घाटन करायला नाही चाललो, आज उद्घाटन आहे त्याचं. आज सकाळी खूप लवकर उठले मी, 5 वाजताच उठली, देवपूजा वगैरे, कारण आता आपले घड बसलेले आहेत तर त्यांची सगळी पूजा वगैरे केली. नंतर गबरूचं जेवण तयार केलं आणि लगेचच निघालो आणि आता आलेलो आहोत मालेगावला. मालेगावला कशासाठी आलो आहोत बघा. इथे ना तुम्ही बघितलं ना, आता सुनीता आधीच आलेली होती, रात्री मुक्कामाला आलेली होती ती पुतणीकडे. आणि पुतणीकडे आज आहे एक छान असा महत्त्वाचा कार्यक्रम, तिच्या मुलाच्या आयुष्यातला महत्त्वाचा दिवस. चला आज आलोय नातवाच्या मोबाईल शॉपचं उद्घाटन करायला. Thank you. आल्या आल्या चहा ठेवा, ऐकत पण नाही.
चार लागस ना बाई ताई.
इथे ना प्रसादाचा शिऱ्यासाठी पातेलं मी ठेवलेलं आहे तापायला, आणि तेवढ्यात बघा कोण आलेलं आहे. पुरणपोळ्या उन्हात बाबा. ही आहे संगीताताई, म्हणजे माझी लहानी पुतणी. आणि तिने बघा तिच्या घरून आणि पुरणपोळ्या करून आणल्या, कारण ना आता इथे मालेगावमध्ये चूल मांडा सगळं न्या करा, आणि तिला दुसरी पण कामं होती, कारण पूजा आहे ना तिच्याकडे आज. ती म्हणत होती बाई तुझीच वाट बघत होती म्हणे, सत्यनारायणच्या पूजेचा प्रसाद करायला तूच घे. तर पातेलं ठेवलेलं आहे. इकडे सुनीता सगळ्यांना चहा पाणी देते, कारण तिच्या अंगी लावून दिलं होतं तिने चहा पाणी, जो येईल त्याला द्यायचं. आणि आता ह्या पुरणपोळ्या बघताय.
नाही हवेशी
ताई म्हटली म्हणजे माझी पुतणी की जीजी तुझ्या हातचाच प्रसाद कर म्हणे. जीजी म्हणजे मला जीजी म्हणतात ते सगळे. 1.25 किलो ना,
हम्म.
एवढं बच आहे.
नाही ते 1.25 किलो म्हणजे 1 किलो ना अर्धा ना.
थोडंसं टाक ना.
आजूबाजूला हो दुसरा आहे का मग? म्हणजे मुंग्या नाही होणार बुवा असं. का तोच पुढा आहे?
नाही तो नाही, हाऊ 1 किलो ना होता.
हा हा.
आणि या ना मग टाक थोडंसं.
ते मला फडकं देतेस का एक मिनिट?
आता आमचं कसं आहे, मध्ये मध्ये अहिराणीत बोलणं चालू असतं, म्हणजे आम्ही ना सगळे अहिराणी बोलतो ॲक्च्युली घरी, इथे गावाकडे पण आणि माझ्या पुतण्या आम्ही सगळे अहिराणी बोलतो. तर त्याच्यामुळे कसं आहे, आमचं ते अहिराणीतच सगळ्यांचं बोलणं सुरू राहतं. तर मध्ये मध्ये तुम्हाला मी तेही शेअर करते, मला छान वाटतं, आम्ही सगळेजण बोलतो, गप्पा मारतो त्यावेळेस. त्या वाटच बघत होत्या कधी जीजी येईल. मला ना जीजी म्हणतात सगळेजण बरं का इकडे चिखलोळला. तर जीजी आली का लगेच प्रसाद करेल म्हणे. आणि तिला म्हटलं जा बाई तू पूजेला, म्हटलं. ती गेली दुकानी पूजेला, कारण आज आहे मस्त छान असं तिच्या मुलाचं ना, तुम्हाला पुढे मी शेअर करते की कसलं उद्घाटन करणार आहेत ते आणि काय करणार आहे, तो उद्योगधंदा काय करणार आहे ते पण शेअर करते. कसं आहे, मुलं ना कामाधंद्याला लागली, त्यांचे त्यांच्या मार्गी लागली, वेळेत त्यांनी आपलं आपलं सेटल झाले तर ते खूप महत्त्वाचं असतं. एकदा का वेळ निघून गेली ना नंतर सेटल व्हायला खूप प्रॉब्लेम येतात. तर त्याच्यामुळे अगदी लहान वयात मुलाने चांगलं असं म्हणजे निर्णय पण चांगला घेतलेला आहे आणि करतो पण चांगला, कष्ट करतात मुलं म्हणूनच ते का यशस्वी पण होतात ना. तर चला आता इथे मस्त रवा भाजून घेतला, 1.25 किलो तूप, 1.25 किलो रवा आणि 1.25 किलो साखर, 1.25 किलो दूध. आपला हा प्रसादाचा शिरा होत आहे. छान रवा खमंग होस्तोवर भाजून घेतला तुपामध्ये. रवा भाजल्यानंतर छान असं एकदम व्यवस्थित भाजला आणि बरोबर 1.25 लिटर दूध घातलं. म्हणजे इतकं मोजून मापून नाही मी घातलेलं, पातेल्यात होतं त्यातलं थोडंसं उरवलेलं आहे. 1.5-1.75 लिटर दूध होतं, कारण त्यांनी थोडंसं वापरलेलं होतं त्यातलं आणि 2 लिटर होतं त्याच्यामध्ये. आणि 1.25 किलो साखर घातलेली आहे.
प्रसादाचा शिरा छान तयार झालेला आहे. बस येऊ द्या.
आणि शिऱ्यामध्ये ना थोडेसे तुळशीची पानं वगैरे घातले आणि झाकून वाफायला ठेवून दिला मंद आचेवर. म्हणजे शिरा जवळजवळ झालेला आहे. इथे मस्त खीर आणि नंतर भात पण झालेला आहे, कुरडई पापड झाली.
पोळ्या मस्त करी आणत ताईने.
सगळ्यात महत्त्वाचा मेनू म्हणजे या आहेत खापराच्या पुरणपोळ्या, म्हणजे खापराचे मांडे. आणि हिने केलेले आहेत बरं का या ताईने स्वतः.
बाय बाई, कशा पोळ्या शेत घरण्या पोळ्या तर घरण्या राहतीस.
मग घर नाही तर घरनंच रास ना.
तिने अशा त्या गवाळ्या गवाळ्या राहतीस थोड्याशा.
गवाळ कच्ची रासते आम्ही गवाळ पोळी.
आणि आता आमटी राहिलेली करायची तर ती करायला घेतलेली आहे. आणि भजे मात्र गरम गरम करणार आहे. आणि ह्या पोरी कसं धावपळीचे कामं सगळ्या करतात. मी म्हटलं मी किचन ओट्याजवळ उभं राहून ना माझं माझं हे कामं करते बाबा. त्यांनी ना छान असं वाटण तयार करून ठेवलेलं होतं. एक खोबऱ्याची वाटी वगैरे असं म्हणजे घेऊन काही लसूण, अद्रक, कोथिंबीर घालून मस्त वाटण तयार करून ठेवलं होतं. आणि आमचा हा काळा मसाला जो आहे ना आमचा सगळ्यांचा अगदी एकसारखा असतो खानदेशी पद्धतीचा. आम्ही इकडे जेवढ्या जणी आहोत ना तेवढ्या अगदी, आणि जर एकमेकांकडे जरी गेलो ना तर आम्ही सहज स्वयंपाक करू शकतो. अंदाज आम्हाला माहिती आहे मसाल्याचा की कसा टाकायचा, किती टाकायचा, त्याच्यामुळे बिंदास घरातले लोकं सांगतात करा तुम्ही. असतं ना घरचं माणूस ना कार्यक्रम वगैरे असलं ना तर त्याच्यात थोडी गडबड असते त्यांची, तर असं आपण जर थोडंसं सांभाळून घेतलं ना तर पटकन होतं ना काही काही गोष्टी मग. आणि आपण मोठे आहोत तर काय कामाचे मग, असं म्हणून म्हटलं चला पहिले ना आता. आणि माझ्या हातची आमटी सगळ्यांना आवडते खरं म्हणजे.
आणि प्रसाद तर तिला ती वाटच बघत होती, जी जी आली की प्रसाद करेल म्हणे. आणि आता बघा हे पुरणाचं पाणीसुद्धा ही पोरगी इतक्या लांबून घेऊन आली बरं का. आपल्या मराठीमध्ये म्हणजे कटाची आमटी. <laughs> 25 एक लोक जेवायला होते, मग त्या अंदाजाने मी इथे पाणी वगैरे घातलं आणि तिकडे पूजेला जायचं होतं सगळ्यांना. म्हणजे तिथं ताई तर गेली पुढे, पूजा सुरू झालेली होती आणि बाकीचे जण आम्ही जाणार होतो. म्हटलं आता उकळी आली का त्यामध्ये काही गोळे ठेवून सोडायचे होते, तेवढे सोडून घेतले आणि निघालो. मग गोळे म्हणजे ना आम्ही पिठाचे गोळे मात्र आवर्जून टाकतो, आमच्याकडे सगळ्यांना आवडतात पुरणपोळीच्या पिठाचे गोळे. आणि आता निघालो आहोत जायला. चला
सांगे बाई तो. तुला माहिती नाही ते मावशी दुकान? हा, तरी म्हणा ये पुढे रोडवर, आम्ही सापडणार नाही म्हणून आम्ही निघत ना करू. हा ना. आम्ही ते कोणाला आम्ही दिसलं नाही, पाच पाच रुपये समजून नाही आम्ही दुकान.
चला
चला सापडी जाईल ना, चला.
पत्ताशे ना
हं?
काय म्हणतात पाहुणा, पाहुणा काय काय बोला नाही पाहुणा संग काय चाललं?
हा, बघ अजून बरी लवकर बोलले.
अहो मी किचन मध्ये होती ना.
तुम्ही कशा येताय गाडी?
रस्ता थोडा खराब होता, मग त्या गप्पा आमच्या रंगल्या सगळ्यांच्या की गाडी जायला थोडा प्रॉब्लेम होतोय असं.
बघा खड्डा, पूर्ण रस्ताच खड्डा आहे.
आणि हाय बाईने तर रस्ताच दिला नाही.
नाही ना, म्हणून ते आठे पडणार आणखी अर्धा.
हा ना.
हे आहे माझ्या नातवाचं शॉप. तर ह्या शॉपमध्ये तुम्हाला पाहिजे त्या वस्तू इलेक्ट्रॉनिक मिळतील, तर तुम्ही अवश्य भेट द्या.
सर्व लुटून त्यामुळे त्याची बायको मुलगी त्यातून कोणत्या घरभर भिक्षा मागे फिरू लागले. एक दिवस भुकेने व्याकुळ झालेले कलावती ब्राह्मणाच्या घरी गेले.
शॉप सुरू करायच्या आधी काहीतरी शुभकार्य करायलाच हवं आणि देवाचं आवाहन केलं ना तर सगळं मार्ग सुरळीत होत जातात. आपण म्हणजे एक आपली ती ही भावना आणि इच्छा ही असतेच, प्रत्येकाचीच असते.
माझे पूजन विसर्जन माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती.
भावी पिढीच्या उत्कर्षासाठी थोडाफार तरी आपला हातभार लागू द्या आणि नक्की अवश्य भेट द्या ह्या शॉपला माझ्या नातवाच्या म्हणजे.
आरती सत्यदेवा माझा प्राण विसावा ओवाळू मनुभावे शुद्ध कापूर लावा आरती सत्यदेवा. कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरपूरेण मनो.
एका ठिकाणी आलो का इतक्या गप्पा रंगता आमच्या, आम्ही बघतच नाही कुठे उभे काय आहे. तर म्हटलं अगं बाई पहिले एकदा ना आपण व्हिडिओ करून घेऊ म्हटलं आणि जरा सेल्फी विल्फी काढू म्हटलं. आता ही माझी नात आहे ना, ती पण तसंच म्हणत होती, आजी आजी म्हणे या बायांचं चालूच राहील, चला मी काढते म्हणे तुमचा व्हिडिओ. नंतर मग तिने आणि आज तिनेच पूर्ण आपल्या व्हिडिओला मदत केलेली आहे.
आपले काम ना लागणार नाही, यात लागेल यात लागेल.
हा, असा सरळ
असं त्यांना नादमा आवरून लागत नाही.
हा, आणि बाहेर अशी मोकळी हवा बिरास ना.
सरळ.
ते मध्ये लांब येऊ किती लांब
हा, आणि येणाऱ्या गाड्या टोटल याला थांबते हॉटेलवर नाश्ताला.
हॉटेलवर. हा, मुक्कामच्या गाड्या राहतेस ना मग त्या.
नाश्ता चहा. हा.
नाही, रात्री थांबतं, दिवसाने थांबतं शक्यतो.
नाही का?
काढते म्हणजे हिला.
हा.
एक एक जण मग काम दिसायला पाहिजे मला
काय म्हण राहिनी?
मला बी काहीतरी काम दिसायला पाहिजे बुवा असं.
काम बिन पोळ्या पाहिजे ना.
हा बरोबर शे. पोळ्या दाख ना पोळ्या.
पाय ना.
सुग्रणबाईना पोळ्या दाखव का? माय हो, अशीच पोळी पाहिजे बाई खरंच. ताईची जावे ना ती भजे तळत होती. म्हटलं चल बाई तुझा वाढायला कसं आहे पोरी पटपट वाढतील, मी कसं एका जागी उभं राहून म्हटलं आपलं आपलं काम सुरू ठेवायचं. मी भजे करायला थांबली. मग
लाईट लाव मग.
4 वाजानी उठलो, 4 वाजानी. नंतर आमची पंगत बसली आणि मग ह्या दुसऱ्या लागल्या मग तळायला. गरम गरम भजे मात्र काढले सगळ्यांसाठी.
तुम्हाला इथं पाहिजे. हा, तुम्हाला हात आलं. बस बस का?
मग आम्ही बसलो जेवायला आणि पुरणपोळीचं जेवण होतं. माझं मात्र डायबिटीज असल्यामुळे तर पोरींनी वाढली पुरणपोळी आणि नंतर म्हटलं बाई नको नको मला 2 घास घेतली आणि बाकीची परत करून दिली. मग मी
तिकडे पण
सूर्यकांत बारीक
अक्कान द्या.
थोडासा भात घ्या काय घेता.
नाही.
मग आमचे जेवण वगैरे झाले आणि नंतर आम्ही लगेच निघालो मग, कारण ना ऊन पण खूप होत होतं तर आणि घरी पण यायचं होतं, गबरू पण घरी होता. परत आपली अखंड ज्योत असते त्याच्यामुळे लवकरच यायचं होतं. कार्यक्रम वगैरे असले का त्यानिमित्ताने एकमेकांच्या भेटीगाठी पण होतात आणि सगळ्यांच्या गप्पा टप्पा पण झाल्या आणि जेवणं वगैरे झाल्यानंतर आम्ही निघालो लवकर, कारण घरी लवकर यायचं होतं म्हणून. तर इथपर्यंतचा ब्लॉग मी आपल्याला शेअर केला, कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया छानशा आपल्या खान्देशी ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.